तर अमोल, कसं वाटतंय लग्नानंतर?
भारी वाटता. थोडी जबाबदारी वाढली आहे.
काय वेगळं काय वाटतंय? हा,
विचार करूचो लागता आता काहीतरी बाहेर फिरताना.
म्हणजे
नंबर.
एवढे खेकडे मिळालेले आहेत, 5-6 नग आहेत,
ते आता बांधून घ्यायचं. बांधायचे.
ते बांधून घेऊया. कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा अमोल आपल्याला भेटलेला आहे आणि आज अमोल आणि मी जाणार आहोत खेकडे पकडायला. सो पगोलीने देखील खेकडे पकडणार आहेत, पण हा व्हिडिओ खास एक वेगळ्या टेक्निकचा असेल. काय टेक्निक आहे ते पुढे जाऊन तुम्हाला कळेलच. जर तुम्ही तुमच्या गावाला येत असाल आणि तुमच्याकडे पगोल्या देखील नसतील किंवा इतर टॅप नसतील तर तुम्ही फाटलेली जी जाळी असतात त्याच्या साहाय्याने खेकडे कसे पकडू शकतात त्याबद्दलची आज आपण माहिती देणार आहोत. आणि अमोल, तुझे देखील आता लग्नाचे बरेच व्हिडिओ छान छान येत आहेत आणि त्याच्यानंतर आता हा कदाचित खेकड्याचा व्हिडिओ अमोलच्या चॅनलवर देखील येईल, अमोल सावंत ब्लॉग्स. आणि आपल्याला सचिन साळकर म्हणजे सृष्टीज ब्लॉग देखील आता खाली जाऊन भेटणार आहेत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मग लग्नानंतर आज बाहेर पडलं, खरंच लग्नाच्या व्हिडिओना चांगला रिस्पॉन्स झाला ना, लोक खुश, लोकांना आवडतं या सगळ्या गोष्टी.
मस्त. येस.
आणि गिफ्ट फोडताना तर तो व्हिडिओ भारीच केलायस तू. हा? नशीब आम्ही गिफ्ट दिलं तुला लग्नाला, नाही तर आमची जगासमोर इज्जतच गेलीच.
नाही, मस्त होती गिफ्ट सर्व.
Thank you. तर सचिनकडे इल्ल कधी अगोदर
होय, दोन वेळा, दोन तीन वेळा.
खेकड्याचोच खेकड्याचा व्हिडिओ करू.
हा.
चला, आज तुका एक नवीन टेक्निक दाखवत आहे कुर्ल्या दारूची, बघूया ट्राय करून.
हम्म.
तर आपल्याबरोबर सचिन साळकर, सृष्टीज ब्लॉग. सचिन, आपण दरवेळेला काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो आणि खेकड्याच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मजा ही वेगळीच असते.
बरोबर.
मग ती कशाने पकडण्यात असू दे, कारण कधी कमी भेटतात, कधी जास्त भेटतात, कधी मोठे भेटतात, पण आपल्याला कधी कमी नाही भेटलेले आहेत.
हा, कमी रिकामी तर कधीच नाही आलोय आपण.
हा, रिकामी तर आलो आहे. आज आपण एक नवीन टेक्निक वापरतोय, ती काय आहे?
हे बघ, अशी जाळ्याला ना, आपलं जुनं जाळं असतं ना, ते मी घेतलंय.
अच्छा, हां,
त्याला अशी रशीत हे करून खाली इथे दगड ठेवलाय,
ओके. अच्छा, इथे दगड लावलाय, ओके.
जेणेकरून आपण ते आणि इथे त्याला मोरीचं मांस लावायचं इथे.
मांस लावणार, ओके. म्हणजे ज्यांच्याकडे जर पगोली नसतील किंवा ज्यांच्याकडे ट्रॅप नसतील त्यांनी हे असं काहीतरी टेक्निक वापरू शकतात, जेणेकरून ह्याच्यात खायला गेलेली कुर्ली ह्याच्यात अडकू शकते.
हा, ते हे तर ते हे याच्यात अटकणार.
आणि ही जी जाळी असतात ही अगदी म्हणजे वेस्टेज आहेत, बरोबर.
वेस्टेज आहेत एकदम, म्हणजे आम्ही तर ही टाकून देतो, त्याच्यातली आहेत.
किंवा तुमच्याकडे जर भंगारवाला असेल तर भंगारवाल्याकडे देखील ही भंगार भावामध्ये जाळी मिळतात भरपूर.
भेटतात भेटतात, बरोबर.
पण ह्याच्यात जो मारा असतो तो कमी घ्यायचा ना, 1.5 इंचाचा, ह्याच्यापेक्षा कमी देखील चालेल, मोठा नका घेऊ, म्हणजे गुरफटली पाहिजे ह्याच्यात कुर्ली जाऊन.
हा, कमी आहे. हा 1.5 इंचाचा आहे. हा, याच्यापेक्षा मोठा असला तर हा गुरफटली पाहिजे अशी.
असं आता आपण किती बनवले
आपण आता 6 बनवली, पगोल्या टाकणार.
आणि प्लस आपण पगोल्या देखील टाकणार आहोत, म्हणजे तुझा जो व्यवसाय आहे तो पण करणार आहोत.
हा, त्याच्यासोबत हे पण हे आपण ट्राय करून बघूया.
ही टेक्निक कशी आहे ते आपण ट्राय करून बघणार आहोत.
नक्कीच जर सफल झाली तर अतिउत्तम, म्हणजे सगळं काय घेऊन जायची गरज नाही.
चांगलं होतं. मग पगोले बनवायची गरज नाही,
येस.
या अगोदर बघितलेलं काय?
हे चांगलं.
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच ना?
आता ट्राय करूया आपण.
चला, किती आहेत हे? 1 2 3 6 बनवले आहेत. चला,
ए अमोल, हे हे घे आता.
जरा पकडतो.
हो बुळबुळीत हा ताई सावका.
अरे
हा होय होय,
होय होय,
होय होय, ते बाजूकच आमचे.
बाजूवाले बघितलं.
अरे
काय बसा
तू ऐकाय ऍडजस्ट करूया.
माका पण घेऊन चला.
आम्हाला पाठी हय बस पुढे पुढे फळी जाग्यावर तुझ्या. अमोल
आपला त्याच जागेवर जायचा की नवीन जागा?
त्याच जागेवर जाऊया, आपल्या नेहमीच्या जागेवरती जाऊया. प्रयोग करायचा असेल तर तिकडे नाही, अजून भरती नाही आली.
पाणी भरलंय?
मी सांगितलं ना इथे लेट येणार.
अच्छा, चला
ए होडी कोण होलवतलो? अमोल जमतली होलव
मी बोलू हो बोलन.
मी बोलवतोय नंतर,
नाही रे, मग मी बांधण घेणार असतंय.
थांब बोलवतोय. तर अमोल, कसं वाटतंय लग्नानंतर?
भारी वाटता. थोडं जबाबदारी वाढली आहे.
काय वेगळं काय वाटतंय? हा
विचार करूचो लागता आता काहीतरी बाहेर फिरताना.
म्हणजे
घराक लवकर ये बोलता आई.
अच्छा अच्छा, पण विचार कसला करावा लागतो तुला?
पहिलं कसं उठसूट खंय पण फिराय ना.
अच्छा, आता या गोष्टीसाठी घाबरतो का सासरवाडीच्या लोकांना?
ए आता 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 ह्याच्यावर माझं एक ऑब्जेक्शन आहे
लोक सांगतील खरं काय
काय
या, म्हणजे विचार करावा लागतो. लग्ना अगोदर काय सांगत होता, लग्न झालं की मी सुटलो तुमच्या बरोबर कुठे पण कधी पण.
नाही. हा, पण चांगलं आहे, अमोलची बायको बाईक चालवते तर त्याच्यामुळे मोठो व्लॉग तर येतीलच.
हा
हा
एकदा आपण राईडला जाऊया सगळेजण आणि एक चांगला व्लॉग आणू.
चला.
जाऊया.
येस
बाकी सगळं ठीक?
येस, मस्त.
गोरा झाला की ऊन पडलं की गोरा झालास खरंच?
4-5 दिवस घरात होई ना.
हा म्हणून वाईट गोरं झालं होतं.
हा, 4-5 काय, किती तारखेला लग्न झालं?
20.
20 तारखेनंतर आज घरातनं बाहेर पडला वाटत. 20 डिसेंबरच्या नंतर, आज 6 जानेवारी.
अरे साखरपुडा झालाय ना तिथून आज.
येस.
हा.
हे टाकूया थोडे थोडे.
होय, पुरले. हा,
खूप दिवसांनी इलो.
याच्या बाजू पगोले टाकता का? मांस बांधताना आतून बांधायचं ना? कसला बांधतो?
हे आपला हे सुनियर बांबूशार
सुनियारा bamboo shark, baby bamboo shark. Baby नाही ते फुल फुल करून पण तेवढेच होतात ना, जास्त मोठे नाही. हा हॅमरहेड आहे.
पिचका म्हणतो ना, एका इथे बांधूया. इथे दगड आहे ना खाली, थोडस वरती धरून बांधूया.
हा आतून बांधे, आत घाला त्याच्या चांगलं.
अमोल माझा हात नाही ना ना अमोल मला रीला उभा होता.
मुलाक दोन्ही कडसून खावचा,
आता लग्न झालंय ना.
खर्च वाढलो.
मस्त आतून बांधलं रे, एक नंबर काम केलेस.
समजलं?
हा, it is एकदम सिम्पल टेक्निक.
हे बघ दिसतंय बाहेर नाही ना?
हा नाही नाही, आच्छादन चारी बाजूनी आहे त्याच्या जाळ्याचं आच्छादन.
हो ना.
आता सगळे अशाच प्रकारे बांधून घ्या आणि मग एक एक टाकत जा.
हा आधी बांधून घेऊया आणि मग टाकूया.
ओके चला.
ओके.
अमोलच्या लग्नात मी यांना मुंबईत गेलोय ना, दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी निघाले ना लग्नाच्या, बरोबर ना?
हो हो, त्या दिवशीच.
लग्नाच्याच दिवशी निघाला. मला मुंबईला गेल्यानंतर एका लग्नाला गेलेलो मी, इथे गावचीच मुलगी होती माझ्या मित्राची बहीण.
हा
ते लोक काय सांगतात का, अरे काल तर तू अमोलच्या लग्नात होतास, म्हणजे किती तुझे लग्नाचे व्हिडिओ बघणारी लोक आहेत बघ.
हा
मला जवळजवळ 10 ते 15 लोक तरी बोलली असतील.
हा. अच्छा, खूप लोकांनी बघितलं.
पण ह्यांनी हळद ठेवलेली गुरुवारी,
ऑप्शन नाही होतो काय.
हा
बुधवारी संकष्टी होती.
बुधवारी संकष्टी होती.
तर कशी वाराक हळद असती तर ती हळद
हा तर मग काय हळद, मग आम्ही 4-5 काय सकाळचे 6 वाजत.
गाजवचीच ती मग. हा तसं हे बघ, एक इथे टाकूया. ओके. जाणार ना खाली,
जातोय ना
दगड आहे ना त्याला खाली, आणि वरती फ्लोट बांधलाय.
मार्किंग.
आता हळूहळू जातो.
जाळं भिजलं की जाणार खाली. चला, जाळं असं नुसतं जरी टाकलं तरी तळ गाठतं ना, भिजलं की?
नाही वजन असलं तर घाटणार,
भिजलं असेल तर वर वर तरंगतं जाळं.
तरी पण नाही ना वरती टाकू
वर बांधताय सोडून दे ना, बांधू नको.
नाही, सोडून ठेवणार.
पडली खाली.
पाणी कमी आहे जसं.
हे किती टाकले आपण?
दोन दुसरी असं तुका दाखवत नाही. हा
आयफोनला नाही दाखवत.
तर आपण सगळ्यांना देखील सांगूया, बरेच युट्यूबर हे व्हिडिओ बघत असतात की आता YouTube शॉर्ट्सला 3 मिनिटं आलेली आहेत.
Short shorts. Yes.
जर तुम्ही आयफोन वापरत असाल तर 3 मिनिटाचा जर व्हिडिओ तुम्हाला मिळत नसेल, दाखवत नसेल, तर काय करायचं अमोल की डायरेक्ट हा लॉंग व्हिडिओला ती रील टाकायची, 1.5 मिनिटाची, 2 मिनिटाची, 2.5 मिनिटाची, 3 मिनिटापेक्षा कमी, आणि मग डायरेक्ट ती शॉर्ट्सला जाते 3 मिनिटाची.
Long व्हिडिओवर टाकायचा. हा हा, ती डायरेक्ट शॉर्ट्स. ओके.
पण कॉपीराईट क्लेम अजून येतोय, मला तरी आला, म्युझिकला आला कॉपीराईट, त्यामुळे गाणी बिणी टाकू नका, बरोबर ना?
हा, येतो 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 येतो. येस.
ओके चला,
पण
तर दुसरा
अशी ही चांगली ज्ञानं दिल्यावर व्हिडिओ देखील आपला मोठा होतो.
हा टाकूया.
हा की तो
तीन तीन.
टाक.
हा ते खोल असणार.
बरेचसे युट्यूबर बघत असतात ना रे, त्यांना पण माहिती मिळाली.
चला,
तीन झाले आपले, तीन राहिले.
आता बरेचसे युट्यूबर मला बोलवत असतात Fishing च्या व्हिडिओसाठी, खेकड्याच्या व्हिडिओसाठी. आता मी 365 युट्यूबर पकडणार आहे, पण प्रत्येकाकडे एक एक दिवस आहे,
एक एक दिवस जायचं, रोजचा एक कंटेंट.
रोजचा एक कंटेंट. हे बघ काय
कोण मासा
मासे उडतात,
पोलिश हा काय होता बोट
बारीक असतात पोलिस आहेत.
3 नंबर ना, 4.
चार
हे सगळे जातानाच उचलूया ना. रवली तर रवली त्याच्यात,
रवली तर रवली असा.
आणि एकदा रवली गुरफटली की ती निघायची नाही.
मग एखादा पाक अडकलो ना तरी नाही जाऊची, पण त्याचं पाक असतं ना मागे, तो जाऊ खंय आतमध्ये, मग खंय जाणार नाही.
हे बघ बेट बघ, बारीकसा बेट.
ह्या बघ, ह्या पण तसं. पाचवी,
किती
पाच. आणि आपलं लास्ट राहिलं, लास्ट
तिकडे काय घरी होता कोण गरवता
तिथून आतमध्ये
गरवता का कोण
असतं कोणतरी.
असं उडकी मारता म्हणून. लास्ट
शेवटची टाकता.
शेवटचा ट्रॅक.
हे काय आता पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. दरवाजे बाकीचे बंद केले नी,
बाकीचं बंद आहे, ते एकच उघडं, ते पण उघडे नाही, खालसून येतं पाणी.
हा खालचून येतो
खालसून येतं पाणी.
पानकावळा बघ.
हो, फटफट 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 फटफट.
या
अरे पाणी आता आतमध्ये जाणार
आता पुढे पुढे लोट वाढत जाणार ना त्याचा.
नाही एवढं ते.
या पूर्ण असं त्या बाजून रस्तो क्रॉस करून असा पाणी येतं ना, इथून आतमध्ये, इथून आतमध्ये असं.
होय होय.
तर आता आपले झालेले आहेत, आता पगोले टाकतील. पगोल्याचा व्हिडिओ तर आपल्याला काय एवढा खास बनवायचा नाही आहे.
अमोल बनवणार
अमोल बनवेल पगोल्याचा, प्लस हा पण बनवेल अमोलच्या चॅनलवर. मला इंटरेस्ट जास्त त्या ट्रॅपमध्ये, येस या ट्रॅपमध्ये.
याच्या
आता आपण वेट करूया.
एक नाही जमाता म्हणजे.
गोंधळात पण यायचा होता.
आणि अमोल सावंतची खासियत काय माहिती काय, निर्मिती सावंत काकी ना तुझी, great artist, Marathi artist
Gangubai, Gangubai
Gangubai non matric.
Gangubai fame ना.
non matric
लग्नाला ना आलं त्या,
नाही, अचानक झालं ना आमचं लग्न.
पण आता गोंधळाला येतील ना त्या.
हा गोंधळाला येतील.
आमचे हे सांग विचारलं म्हणून सांगा मग गोंधळाला, मग आम्हाला बघायला पाहिजे.
तुम्ही पण या. हा मग. हा.
येस झाले पगोले टाकून झाले काय अजून टाकायचे आहेत तर आराम करूया,
ऑटोग्राफ देतील ना, हे टाकूया बघूया. मग आता बसूया सावलीत आणि टाकूया.
ॲमेझॉनच्या जंगलात बसूया.
आता पुढे बघ अजून जंगलच आहे,
आता आपल्या ज्या मगाशी पगोल्या टाकलेल्या आहेत त्या पगोल्या उचलून हे एवढे खेकडे मिळालेले आहेत, 5-6 नग आहेत.
त्याचा बांधून घ्यायला.
ते बांधून घेऊया. आणि ते हे अरे आपले हे उचलून बघूया जरा,
नवीन हे बनवले, नवीन आयडिया आपली केली आहे जाळ्याचं.
बघूया तरी काय.
ह्या बाजून घे, ह्या बाजून, ह्या बाजून घे. अरे काय विषय, अडकला अडक, जाऊ दे सोड.
असतली याच्यात.
तुका चायनीज हा घे
चायनीज नाही खात मी.
गेली. थांब थांब थांब, टाकू नको थांब.
नाही बारीक पण नाही.
या तीन आहेत ना, मगाशा तीन टाकल्यात, त्यानंतर जाताना घेऊया.
हां त्या पुढे आहेत.
नंतर ह्या आधी तीन उचलूया.
त्या दोघांमध्ये काय नव्हतं, कारण माझं म्हणणं आहे की जेवढं जास्त वेळ ठेवू ना
आपल्याला थांबायचंच आहे असं पण आता ते पगोले उचलेपर्यंत.
पगोलीसाठी,
येस, तिसरी.
इथे पगोलीसारखं फटकन पण उचलू शकत नाही तू.
घे ना
हां
घातली. आहे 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 आहे
अरे
आहे आहे आहे
आहे आहे
हाय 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 हाय.
आहे आहे आहे
अरे वा.
आहे आहे आहे.
आहे. हे बघ, खाऊन जात पण होती ती.
हा रे.
हा तोडलेलं त्याने.
हे बघ, हे बघ तोडलं तिने.
अशी घे, इकडे घे, सोडवतो तिला.
अरे भारीच.
पण आता लपडी काय माहिती का, आता हिला काढायचं कसं?
हा <laughs> हा ना,
मी काढतो थांब,
हा
पूर्ण गोरपटली.
मी काढतो थांब. ती तिथे आतमध्ये ठेव, मी येतो तिथे.
अरे वा,
अमोल सर उचल,
सक्सेसफुल झालं म्हणजे.
दे अमोल, अमोल माझ्याकडे दे.
काढतच नाही,
पडत नाही रे.
काय धडपडतच नाही सर.
Successful idea, successful.
Idea successful झाली.
जाणार असती हा ती.
किती आहे रे?
सोडवायचं काम होतं.
घे
मी ही आयडिया कशावरनं काढलाय माहिती आहे? ऐकलं सचिन, ती खाली बुडाची जाळी मारतात बघ, त्याच्यात किती असतात ती फाटलेली जाळी मारतात, आणि ते का ते आऊस नाही, हे आईस नाही लावणार,
कशावर ना. हा ते का लागतं, चापच फाटकी असते, डायरेक्टच येतात ते का, पण ते
डायरेक्टच आडा.
डायरेक्ट अडकतात त्याच्यात.
रात्रभर ठेवतात.
हां,
आपण तसं पण करू शकतो, रात्रभर ठेवून.
फाटलेलं जाळ मारून ना. चांगली साईज आहे रे आणि भरलेली आहे
आहे भरलेली अंडीवाली आहे, अंड्यावाली.
इटाची,
टाची पिट्टाची सुटली. टेन्शन नाही लेणे का. हे बघ
कडक कडक साईज.
कडक आहे ना साईज.
मस्त साईज आहे. कॅमेरे फाईट
दाखव जवळ आण, जवळ आण. वा. तर आता पगोल्या सगळ्या कंप्लीट झालेल्या आहेत. इथे खेकडे मिळालेले आहेत.
याच्या आतमध्ये आहेत.
तर आपली टेक्निकने बघूया काय मिळते.
एक तर भेटली आहे मग अशी आपल्याला.
एक भेटली,
घे
पडली काय रे?
असं वाटतं एवढं पडली ती, एवढा लाट
हम्म.
पडली हा, ठपकन आवाज आला बघ.
इला म्हणून माका संशय येलो. हा
पडली पडली.
पळाली.
पुढे घे, पुढे घे, पुढे ठेव सांगते. आणि रांगेत ठेव हा, ते हे टाकू नको त्याच्यात, भेंडा असं वर ठेव.
हम्म.
आणि बघ किती होय
हम्म.
खोला पाणी खूप.
सूर्य जाता खाली,
आता पटकन आतमध्ये घ्या, मगाच्या सारखे नाही तर पडायची.
सूर्य जाता खाली.
चला दुसरी.
असं असं असं.
असा, अरे असा, अरे वा
आ असं असं असं.
सचिन, या असाच वांदे नंतर सोडूया,
मस्तच.
हा चला पुढे टाक.
आता काळोख पडतो, व्हिडिओ नाही होत.
हा हा हा.
मुलाक जाऊचा म्हणून पुढे टाक, पुढे टाक.
तिका सोडवणच खरा स्किल हा.
हा बस, मुलाक जाऊचा सोडवतोय मग तुम्ही
पूर्ण गुरफाटली अरे. ओके,
येस, दोन तर मिळाले आपल्याला.
कोणतरी.
आपण किती वेळाला मगाशी 3 आणि आताचे 2, 5 उचलल्या, त्याच्यात 2
दोन मिळाले. ही आतमध्ये गेली रे
पाणी याच्या लोटन ती
पाण्यामुळे ना.
नाही ना.
नाही.
नाही नाही.
घे ती, घे वर तिकडे टाकू घराजवळ,
ओके.
जेवढं जास्त वेळ ठेवू ना तेवढं चांगलं.
तेवढं चांगलं आहे आपलं. तसं जास्त वेळ नाही झाला आता,
तरी
2 तास झाले.
त्या मगाशी 3 उचललेले ना.
ओय
आहे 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 आहे
अरे
अशी ना हात चावेल ना त्याशी,
आहे आहे.
मस्त मस्त.
मोठी आहे रे. सोडव गावात.
नाही,
येस, तिसरी.
बरी साईज आहे बघ,
मस्त
पुढे टाकव.
दिसते.
मस्त मस्त. हा होय.
दिसता नक्की, त्यामध्ये दिसणार नाही,
ठीक आहे.
<laughs> दिसत.
तुझा हातच दिसता.
झूम करते. ओके, मस्त साईज आहे.
आता दिसली. ओके,
उद्या मंगळवार ना,
हम्म.
लोड नहीं लेने का.
या साईड नाही.
कुठून?
इकडे.
अपनी काम कर रही है अपनी.
अरे येस,
ये देख वो भी बड़ा है,
अरे
मोठी साईज आहे ही पण.
ये भी बडा है. तुला सांगितलं ना मी, जेवढं जास्त वेळ ठेवू
नया है यहाँ. <laughs>
हम्म.
चांगली साईज आहे ना.
होय.
चांगली आहे साईज, तिन्ही पण साईज चांगले गावले,
दिसतंय रे व्हिडिओ
हा दिसते. मस्त.
तिन्ही पण साईज चांगले गावले. ओके चल ठेव.
जबरदस्त.
शेवटची.
असा नका रे आईला.
अरे साईज बघ. ओ my God,
भारी आहे ही पण, मस्तच गावल्या.
साईज बघ.
अशी अशी दाखव, अशी दाखव, अशी दाखव ना अशी.
अशी दाखव, अशी सुटत इल्ली रे.
हा हे बघ, सुट्ट्या दिलेली.
ओ my God,
कडक कडक. हा फोटो घे, हा फोटो घे,
साईज भारीच आहे.
फोटो घे, फोटो.
सकाळी बघ.
Long time,
आता
घे घे.
long time.
शेवटची ना,
हा शेवट पण सात
ही शेवटची आहे.
नाही, चल जाऊ दे.
नाही, हिच्यात नाही.
नाही, चल, पण चांगलं आहे, टेक्निक चांगली आहे.
चांगलं, मस्त.
जास्त वेळ ठेवली धमाल.
हे बघ, ह्याच्यात सोडवल्या रे, आईस वर आणल्या बघ त्याचा.
होय होय.
बाजूला बसून खात होती ती.
<laughs>
तर मित्रांनो, ही टेक्निक तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुमच्याकडे ट्रॅप नसतील तर भंगारवाल्याकडनं जाळं आणा. आणि पण ह्याच्यासाठी काय तुम्हाला जास्त वेळ ठेवायचा, जेवढे जास्त वेळ ठेवाल तेवढा आरामात कुर्ली खाणार आणि आतमध्ये येणार. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.
देव बरे करू.